काय हो, केला होता का डॉक्टरांना फोन? काय म्हणाले डॉक्टर?
हो, केला होता. ते म्हणे तीन महिने थांबा आणि मग तपासून बघ.
त्यानंतरही गाय गाभण नसेल तर किती वेळ थांबायचं?
हो ना, दूध धंदा परवडतच नाही, कसं होणार आता?
काय रे टलू भाऊ, गाईच्या प्रेग्नन्सीचा प्रश्न सुटला का नाही?
डॉक्टर असं म्हणाले, काहीच सांगता येणार नाही, तीन चार महिने थांबा.
अरे, आपल्याकडे बिग नॅनो प्रेग्नन्सी किट आहे ना, त्याचा उपयोग कर. तुला गाई राहिली का नाही हे अठ्ठावीस दिवसातच समजल आणि डॉक्टरला बोलवायची गरज नाही.
खरंच? ते कसं शक्य आहे?
एकदम सोपं आहे, चल तुला करून दाखवतो. हे बघ, कानाच्या पाठीमागून रक्त घ्यायचं. गाईचं रक्त अं, इथं टाकल्यानंतर त्याच्यावरती दोन ड्रॉप बफर सोल्युशनचे टाकायचे. एक पाच मिनिटं थांबायचे.
Five minutes later.
हे बघ, दोन लाईन आले म्हणजे गाई प्रेग्नेंट आहे. तिथंच जर का एक लाईन आली असती तर तुझी गाई प्रेग्नेंट नसती.
ही किट मला कुठे भेटेल?
मी स्क्रीनवर नंबर दिलाय, त्यांच्यासोबत कनेक्ट हो. बिग नॅनो आयुष हा कुपन कोड त्यांना सांग आणि तू एक्स्ट्रा पन्नास रुपये डिस्काउंट.